नमस्कार, जया इंडियन रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण 1 किलो गाजरापासून हलवा बनवणार आहे. तर इथे बघा, एकदम लाल चुटूक गाजर असतात ना, ते मी खिसून घेतलेले आहेत. सुरुवातीला काय केलेलं, 1 किलो गाजर आहे ते त्याच्यावरची साल काढलेली आणि ते पाण्याने स्वच्छ धुतलेले आणि नंतर किसून घेतलेले आहेत. तर अगदी फ्रेश जे ताजे ताजे गाजर असतात ना लाल, ते घ्यायचे, म्हणजे गाजराचा हलवा आहे तो छान होतो. तर आत्ता आपण गाजराचा हलवा बनवून घेऊया. सुरुवातीला मी कढईमध्ये 4 चमचे तूप घेतलेलं आहे, ते तूप टाकून घेते. तर आज जो गाजरचा हलवा बनवणार आहे ना तो अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. थोडंसं गरम झालेलं आहे. इथे मी थोडेसे काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. तर सुरुवातीला या तुपामध्ये आपण हे काजू आणि बदाम आहे ना ते कमी गॅसवरती चांगले परतवून घेऊया. इथे मी काजू आणि बदाम हलकेसे परतून घेतलेले आहेत. आता हे कुरकुरीत झालेले आहेत. आता हे काजू बदाम काढून प्लेटमध्ये ठेवते. आता या तुपामध्ये हे जे आपण 1 किलो गाजर किसून घेतलेलं आहे ना ते पूर्णपणे टाकून घेऊया. तर मोठीच कढई घ्यायची आहे ज्यावेळेस आपण जास्त गाजरचा हलवा बनवत असतो त्यावेळेस, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हलवता येतं. आता हे किसलेलं गाजर आहे ते आपण मिनिटभर या तुपामध्ये कमी गॅसवरती परतवून घेऊया. मिनिटभर गाजर चांगलं परतवलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि कमी गॅसवरती 5 ते 7 मिनिट हे गाजर आहे ते चांगलं शिजवून घेणार आहे. ताजं गाजर असल्यामुळे त्याच्यामध्ये रस असतो आणि त्या रसामध्येच हा गाजर आहे ना ते शिजून निघतं. आता बरोबर 5 मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यावरचं ताट काढते. गाजर आहे ना ते आपण परत एकदा हलवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता गाजरामध्ये जे पाणी आहे ना ते पाणी चांगलं सुटलेलं आहे आणि त्या पाण्यामध्येच हे गाजर आहे ते शिजलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये आणखी साहित्य घालायचे आहे. 1 वाटी भरून दूध घेतलेलं आहे. हे दूध आहे ना ते गरम करून थंड केलेलं आहे. तर बरोबर 1 वाटी दूध घालत आहे. मी 1 वाटी साखर घेतलेली आहे, तीही घालून घेते. साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी 5 वेलची कुटून घेतलेली आहेत, याऐवजी तुम्ही वेलची पावडर टाकली तरी चालू शकते. ही आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध, साखर आणि वेलची पावडर व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आता काय करायचं आहे, हे गाजर आहे ना ते न झाकता शिजवून घ्यायचं आहे. जर झाकून शिजवलं तर याला जास्त पाणी सुटलं जातं. तर मी कमी गॅसवरतीच हे गाजर चांगलं न झाकता शिजवून घेणार आहे.
15 ते 20 मिनिटाने याच्यामध्ये जे आपण दूध घातलेलं होतं ना ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि हे आपण मधून मधून सतत हलवत होतो, जेणेकरून हा गाजराचा हलवा आहे ना तो खाली लागणार नाही. तर आत्ता मी या स्टेजला ना इथे मी 1 वाटी खवा घेतलेला आहे. तर हा खवा आहे तो मी घरीच बनवलेला आहे. जर तुम्ही विकतचा खवा घालणार असाल ना त्यावेळेस काय करायचं आहे, सुरुवातीला तो थोडासा परतवून घ्यायचा आणि मगच घालायचा आहे. आता हा खवाही आपण या गाजराच्या हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या गाजरामध्ये व्यवस्थित खवाही मिक्स करून घेतलेला आहे आणि खवा घातला म्हणजे ना गाजराचा हलव्याला अगदी अप्रतिम टेस्ट येते. तर आता आणखी एक 5 ते 7 मिनिट व्यवस्थित कमी गॅसवरती या खव्याची टेस्ट अगदी गाजरामध्ये जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर आणखी एक 10 ते 15 मिनिट हे गाजर आहे ते चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण कमी गॅसवरती हे गाजर शिजवतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये खव्याची परत दुधाची आणि साखरेची टेस्ट आहे ना ती अगदी छान उतरते आणि त्याच्यामुळेच हा पारंपरिक पद्धतीचा गाजराचा हलवा आहे ना तो चवीला अप्रतिम तयार होतो. तर इथे आता हा आपला गाजराचा चविष्ट असा हलवा तयार झालेला आहे. इथे आता मी 4 प्लेट घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये हा गाजराचा हलवा सर्व करत आहे. हा गाजराचा हलवा आहे ना तो अगदी 8 दिवसही चांगला राहतो. आणि इथे बघू शकता अगदी Tasty असा गरमागरम गाजराचा हलवा तयार झालेला आहे. हे जे परतून घेतलेले काजू बदाम आहेत ना ते टाकते. असं शेवटीच टाकायचे म्हणजे अगदी कुरकुरीत असे काजू बदाम खाताना लागतात. तर इथे बघू शकता आपला पारंपरिक पद्धतीचा चविष्ट आणि Tasty असा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला हे गाजरच्या हलव्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ या चॅनलवरती पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.